ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
आहे आहे. काय भाऊ सर, काय म्हणता बाकी कसं आहे? बरं आहे ना? या की बाहेर
आतमध्ये कवर.
हॅलो.
मयूर, केलं का मतदान?
काका, तुझं मतदान केलं का? MS high school.
नमस्कार, आपण Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
फोन करतो जरा,
सासवड येथे पुरंदर हायस्कूल ज्युनियर कॉलेज येथे मतदानाच्या बूथवर आलेलो आहोत.
फोन करतो बापू.
पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय संजय जगताप या ठिकाणी आहेत. त्यांच्याबरोबर नगराध्यक्ष मार्तंड भोंडे आहेत, सासवड शहरचे अध्यक्ष राहुलजी गिलमे आहेत, नंदूकाका जगताप आहेत, बहुसंख्य नगरसेवक आहेत, उपाध्यक्ष आहेत. तर या ठिकाणी मतदान करून आलेले, काय मतदानाची परिस्थिती काय?
मतदानाची परिस्थिती चांगली आहे. पुरंदर हवेली तालुक्याची परिस्थिती पण चांगली आहे विधानसभा क्षेत्राची.
बर बर.
आणि आमची अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्तच लीड आम्ही ताईंना देऊ. पुरंदर हवेलीमधनं जवळपास 50,000पेक्षा जास्तच मताधिक्य आदरणीय ताईंना मिळेल. पूर्णपणे लोकांचाही उत्साह प्रचंड आहे, मतदारांचा उत्साह प्रचंड आहे आणि कार्यकर्त्यांचाही उत्साह खूप चांगला आहे.
मतदारांच्या उत्साह दिसून होता. सकाळच्या बरीच पुरंदर हायस्कूलच्या या परिसरात ग्रामीण भागातली या वाढीव हस्तीतली बरीच माणसं आली. काय मतदारांचा कौल तुम्हाला काय वाटतं?
मतदारांचा जो कौल आहे तो पूर्णपणे सुप्रियाताईंच्या बाजूने आहे. मतदार खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर भाजप आणि शिवसेनेच्या सरकारला कंटाळलेले आहेत आणि ते सर्वसामान्य माणूस आतापर्यंत प्रतिक्रिया देत नव्हता, परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसालाही वाटतंय की सर्वसामान्य माणसं त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडून यावेत आणि त्याच्यासाठीच आघाडीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आहेत. सुप्रियाताईंना खूप चांगलं मताधिक्य, खूप चांगलं मतदान पुरंदर हवेलीमधून होणार आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात पुरंदर हवेली मतदारसंघ अतिशय संवेदनशील झाला आहे. माननीय अजितदादा पवार साहेब माजी उपमुख्यमंत्री यांनी सांगता सभेत सांगितलं की शिवतारे कसा आमदार होईल हे मी बघतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती?
दादांनी त्यांच्या सांगता सभेमध्ये सगळ्या गोष्टी सांगून टाकलेल्या आहेत, कारण की खऱ्या अर्थाने 9.5 वर्ष काहीच काम केलं नाही, नुसते शिव्याशाप द्यायचे, खोटी आश्वासनं द्यायची, आश्वासनांची पूर्तता होत नाही. आता पोलखोल व्हायला लागलं, पोपटाची पोपटपंची बाहेर यायला लागली आणि त्यामुळेच आपोआप काय झालंय की आता सगळं उघड व्हायला लागलं आणि उघड झाल्यावरती जे आता परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना तोंड दाखवायला सुद्धा कुठे जागा नाही. आज जर बघितलं सासवडच्याही सगळ्या बूथवरती किंवा पुरंदर तालुक्यामध्ये हवेलीमध्ये अनेक बूथवरती त्या ठिकाणी त्यांना त्यांचे सहकारी सुद्धा राहिलेले नाही आहेत. कारण ती सुद्धा मनस्वी आहेत ना, त्यांना कल्पना आहे की आज त्यांच्या नेत्यांनी खऱ्या अर्थाने काहीच करू शकले नाही 9.5 वर्षामध्ये.
अजितदादा त्यांना जाहीर भाषणात म्हणतो पोपट आहे, मिठू मिठू बोलतोय, तुम्ही बी सातत्यात पोपट म्हणता, नेमकं काय आहे याच्या मागचा?
काय माहितीये का, आपल्या सगळ्यांना माहिती आहे पोपट दोन अर्थाने होतो.
52 52.
एक तर गप्पा मारणारा, मिठू मिठू बोलणारा, परंतु प्रत्यक्षात पोपटाचा उपयोग काहीच नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे पोपटाचा दुसरा सगळ्यात मोठा त्रास आहे ना, आता पुरंदर हवेलीमध्ये आम्ही राहतो, इथे सगळे फळबागा आणि फळशेती आहे. अंजिराला पण पोपटाचा त्रास आहे, डाळिंबाला पण पोपटाचा त्रास आहे, चिक्कूला पण पोपटाचा त्रास आहे, टोमॅटोला पण पोपटाचा त्रास आहे आणि धान्य गहूपासून ज्वारीपासून सगळ्याला पोपटाचा त्रास असतो. हे तर सगळ्यांना सर्वज्ञात आहे. आणि मिठू मिठू बोलण्यात आणि कृतीमध्ये म्हणजे फक्त दिसायला पोपट आहे, पोपट कसा दिसायला सुंदर वाटतो तशा प्रकारे आपला मंत्री महोदय आहे. ह्याच्या पलीकडे खऱ्या अर्थाने कृतीशून्य माणूस म्हणजे पोपट कशासाठी ठेवला जातो, एक दृश्य स्वरूपामध्ये एक ॲसेसरी म्हणून तसा ठेवला पाहिजे. फक्त आता ह्या पोपटाला पिंजऱ्यात घालून आता परत कुठल्या तरी बाजारात न्यावं लागणार आहे आम्हाला.
गेले महिनाभर तुम्ही काँग्रेसच्या पुढे एक पाऊल टाकून प्रचार करताय, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या उमेदवारापेक्षाही तुम्हाला जिल्ह्यामध्ये जास्त फिरावं लागतं. मग राष्ट्रवादीचा एवढा पुढाकार घेऊन तुम्ही कशासाठी प्रचार करताय?
राष्ट्रवादीचा पुढाकार म्हणण्यापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी असतील, काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष अशोकरावजी चव्हाण असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादीचे जयंतराव पाटील साहेब असतील. आज जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकजीव होऊन सगळीकडे पुढाकार करतात. पुण्यामध्ये जर बघायला गेलं तर मोहन जोशींच्या प्रचाराला राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता काँग्रेसच्या एक पाऊल पुढे आहे. त्यामुळे आम्हीही पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जरी उमेदवार तिन्ही असले पुणे ग्रामीणमध्ये तरी सुद्धा काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक तालुक्यामध्ये, मग त्यामध्ये आदरणीय संग्रामदादा आमदार संग्रामदादा थोपटे असतील, आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, पुरंदरमध्ये आम्ही असू, खडकवासल्यामध्ये संग्रामजी मोहोळ असतील, दौंडमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये ब्लॉक अध्यक्ष वगैरे सगळे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी कार्यक्षमतेने एक पाऊल पुढे जाऊन आम्ही उमेदवाराचे काम करतो आहोत, कारण त्याचीच प्रतिकृती आम्हाला पुणे शहरामध्ये पण येते.
सातत्यानं तुम्ही कळकळीचं भावनिक आव्हान करताय की सुप्रियाताईंना मतदान करा आणि तालुक्यामध्ये एक महिनाभरामध्ये फार मोठ्या प्रमाणात तुम्ही बदल घडवून आणले.
तर लोकसभा निवडणूक हे का विधानसभा निवडणूक असं लोकांच्या चित्र निर्माण झालं. इतक्या बारकाईने तुम्ही मायक्रो प्लॅनिंग करून ही निवडणूक लढवताय, तर याचा रिझल्ट काय अपेक्षित आहे तुम्हाला?
ह्याचा रिझल्ट निश्चितपणे अपेक्षेने असा आहे की अतिशय चुरशीच्या या निवडणुकीमध्ये पुरंदर हवेली मतदारसंघामधून मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 50,000पेक्षा जास्तचं मताधिक्य हे आदरणीय सुप्रियाताईंना निश्चितपणे मिळणार आहे. आणि निश्चितपणे पहिलं भाषण तुम्ही ऐकलं असेल माझं, ज्या जेजुरीला केलं होतं की काँग्रेस मोठ्या भावाची भूमिका निभावणार आहे आणि त्याप्रमाणे काँग्रेस मोठ्या भावाची कृती करतंय. आणि आज सक्षमपणे काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, मित्र पक्षाचे म्हणजे शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेपासून, बळीराजा संघटनेपासून सगळे मंडळी त्या ठिकाणी आघाडीच्या कामाला लागलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर 5 वर्षातला सर्वसामान्य माणसाचा वनवास आहे ना, तो आज त्या मतपेटीमध्ये बंद होतोय त्या ठिकाणी.
बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सगळे पवार साहेब आले, अजितदादा आले, जयंत पाटील आले, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कोण नेते आले नाहीत. तुम्हीच मात्र आज सगळी तुमच्या खात्यावर धुरा घेतलेली आहे आणि असं चित्र दिसतं की तुम्ही जिल्हाभर सगळे दौरे करताय, स्वतः तुम्ही रात्रंदिवस पळताय, काँग्रेस पक्षाचा जो एकमुखी पाठिंबा तुम्ही जाहीर आणि त्यामध्ये तुम्हीच पुढाकार घेतलेला आहे. म्हणजे काँग्रेस पक्षाची संपूर्ण जबाबदारी तुम्ही घेऊन या मतदारसंघात फिरताय, पण त्या पद्धतीचं पुढची काय बोलणी झालीत का?
काय माहितीये का, आजची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. दोन्ही राष्ट्रीय नेत्यांची, राहुलजींचं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं, अशोकरावजी चव्हाण साहेबांचं, आदरणीय अजितदादांचं, जयंत पाटील साहेबांचं, सुप्रियाताईंचं, हर्षवर्धनजी पाटील, संग्रामदादा असतील, आम्ही सगळ्याच मंडळींनी एकत्रितपणे चर्चा केलेली आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे फलरूप चर्चा ती झालेली आहे. शेवटी बंद खोलीतल्या चर्चा बाहेर चर्चा करायच्या नसतात, परंतु निश्चितपणे सांगतो की काँग्रेसचा जुन्नरपासून म्हणजे सत्यशील शेरकरांच्या पासून मावळपर्यंतचा कार्यकर्ता, खेडपर्यंतचा कार्यकर्ता, इकडे पुण्यामध्ये बोरवेलला मुळशीपासून इंदापूरपर्यंतचा प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षमपणे कामाला लागला.
बरं,
याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी ओळखून जातो.
स्वतः पवार साहेब या निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत रिंगणात उतरले. राष्ट्रवादीची सगळी टीम त्या बारामती लोकसभा मतदारसंघ, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, अनेक केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री यांनी 4-4 सभा घेतलेल्या आहेत. त्यांनी अतिशय प्रतिष्ठेचा मतदारसंघ केले. एका बाजूला भारतीय जनता पक्ष, एका बाजूला राष्ट्रवादीचे नेते आणि एका बाजूला तुम्ही हा किल्ला लढवताय. तर या निवडणुकीचं काय फलद्रूप काय दिसेल एकंदरीत आजच्या मतदारसंघात?
ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये जर बघायला गेलं, प्रॅक्टिकली शिवसेना आणि भाजप सरकार खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचू शकलं नाही. परंतु मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, पत्रकारिता असेल किंवा प्रचार असेल आणि यंत्रणा असेल, या सगळ्यांमध्ये ते वरचढ होते. परंतु सर्वसामान्यांशी असणारं दृढ नातं जे आहे त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचा कार्यकर्ता हा वरचढ ठरला.
पवार साहेबांच्या बाबतीत जर म्हणाल तर अनेक ठिकाणी म्हणजे आज जवळपास मला वाटतं हा एकमेव मतदारसंघ महाराष्ट्रातला असेल की जिथे मुख्यमंत्र्यांनी 4 सभा घेतल्या. त्यानंतर जवळपास 9 पेक्षा जास्त राष्ट्रीय नेते या मतदारसंघामध्ये येऊन गेले. आज पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी आले.
पक्षाचे अध्यक्ष, केंद्रीय मंत्री आले.
खरं म्हणजे हा आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय अजितदादांचा आणि आता सुप्रियाताईंचा मतदारसंघ आहे, कैलासवासी शंकरराव भाऊंचा मतदारसंघ आहे. सातत्याने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा हा मतदारसंघ राहिलेला आहे. आणि इतर आपण जसं प्रश्न विचारला राज्यातले नेते किंवा राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, खरं म्हणजे हा पवार साहेबांचा घरचा मतदारसंघ होता. आम्ही सगळे काँग्रेसची मंडळी ही अतिशय प्रेमाने सुप्रियाताईंचं मोठ्या भावासारखं आम्ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी काम करतोय. त्यामुळे अशी आवश्यकता कुठेही वाटली नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी उमेदवार कमजोर होते त्या ठिकाणी ताकद देणं महत्त्वाचं होतं. आणि राहिला प्रश्न यांनी ताकद द्यायचा, ह्यांनी ही निवडणूक वैयक्तिक लेवलवरती घेतली, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राहुल गांधींच्या खांद्याला खांदा लावून आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये समविचारी पक्षांची आघाडी करायला जर कुणी पुढाकार घेतला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी घेतला. आणि खऱ्या अर्थाने राहुलजींच्या बरोबर पवार साहेबांनी ठरवलेलं आहे की हे मोदी सरकार त्या ठिकाणी हटवायचं, खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा सर्वसामान्यांचं सरकार केंद्रामध्ये आलं पाहिजे. आणि हा पुढाकार घेतल्यामुळेच हा विरोध आहे.
एक महिन्यापूर्वी अशी परिस्थिती होती, राष्ट्रवादी बॅकफूटवर होती, परंतु एक महिनाभरात वातावरण तुम्ही हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप वातावरण बदललं. शेवटच्या टप्प्यात तुम्ही चित्र फार बदलून टाकलेले. काय जादू केली तुम्ही मतदारांच्या?
काय सर माहिती आहे का की खऱ्या अर्थाने मतदारांचं आणि आमचं जे नातं आहे ते जसं एक कौटुंबिक आणि परिवाराचं नातं आहे. निश्चितपणे तो एक विश्वास, आदर एकमेकांच्या बद्दल आहे. प्रत्येक सुखदुःखामध्ये तेही आमच्या असतात आणि आम्हीही त्यांच्या असतो. आणि एक दृढ नातं असल्याशिवाय आजकाल म्हटलं जातं की कुणी उठसूट यायचं, पैसे टाकायचे आणि राजकारण करायचं, हे खऱ्या अर्थाने राहिलं नाहीये. सर्वसामान्य जनता ही अतिशय प्रामाणिक आहे. सर्वसामान्य माणसं ही अतिशय तळमळीने करणार आहेत. नवे नवे प्रयोग करायचा प्रयत्न करतात, परंतु प्रयोग फसल्यानंतर निश्चितपणे प्रेमाने जर माणसं जोडली तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. काही मंडळी म्हणतात राजकारणामध्ये भ्रष्टाचार आहे, परंतु माझं मत आहे की ना राजकारणामध्ये भ्रष्टाचार आहे ना निवडणुकीत भ्रष्टाचार आहे. तुम्ही लोकांना किती वेळ देता, लोकांशी कशा पद्धतीने वागता, याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला नाही वाटत की अशा काही जादू वेगळी केली आम्ही. आम्ही फक्त लोकांची जे नातं जोडलेलं आहे त्याचा उजाळा करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि निश्चितपणे आदरणीय कैलासवासी काकांचाही आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. त्यांचाही जो दृढ विश्वास आमच्यावरती होता, लोकांचं जे प्रेम आहे त्या सगळ्याची प्रचिती खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणावरती आम्हाला सगळीकडे आली.
मागच्या विधानसभेत संपूर्ण देशभर लाट, तरी सुद्धा तुम्ही पुरंदर तालुक्यात, पुरंदर हवेली विचार, पुरंदर तालुक्यात तुम्ही लीड घेतलं होतं. हवेलीत थोडं मताधिक्य कमी पडलं, त्यामुळं काँग्रेसचा पराभव पण हे लीड या आत्ताच्या सुप्रिया सुळेंच्या निवडणुकीत किती प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे? तुम्हाला काय अंदाज आहे?
सर, आजची परिस्थिती जर बघितली संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, मी आत्ता प्रेडिक्ट करणं योग्य नाहीये, पण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमच्या लक्षात येईल की आपल्या पुरंदर तालुक्यातल्या शिवतारेंचं डिपॉझिट आजच जप्त झालेलं आहे, आजच जप्त झालेलं आहे.
डिपॉझिट बर.
म्हणजे ज्या पद्धतीने ज्या चिकाटीने ते पळत होते त्यांना महाराष्ट्रभर तोंड दाखवायला जागा राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आज पुरंदर तालुक्याने आणि हवेलीच्या जनतेने खऱ्या अर्थाने दाखवलं की मिठू मिठू पोपट काय आहे. पोपट दिसायला चांगला असतो, पाहुण्यांना दाखवायला चांगला असतो, पण उपयोगाचा नाहीये हे लोकांना ज्यावेळेस कळतं त्यावेळेस लोक सुद्धा त्याला बाजारात नेतात.
तुम्ही मतदारांना आज काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना एकच आव्हान मला या ठिकाणी करायचंय, गेली 60-70 वर्ष काँग्रेस पक्षाने जो विकास केलाय, जी प्रगती केली, आणि काँग्रेस खऱ्या अर्थाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. मधल्या काळामध्ये काही गोष्टींची प्रचिती झाली, काही अपवादात्मक त्या ठिकाणी चुका झाल्या होत्या 2014 पर्यंत, परंतु मला मतदारांना एकच आव्हान या ठिकाणी करायचंय, निश्चितपणे या चुकांमधून शहाणपण येतं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाची सगळीच मंडळी त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा विचार करणार आहेत आणि तुमची प्रेम आपुलकी नेहमीच त्यांच्या पाठीशी राहिलेली आहे. आणि आज मला मतदारांना निश्चितपणे सांगायचंय, काँग्रेसचा जो आदरणीय राहुलजी गांधी आणि आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जो वचननामा त्या ठिकाणी दिलाय सर्वसामान्य माणसाचा, तो म्हणजे 72,000 रुपये वर्षाला, त्या वचननाम्याशी आम्ही बांधील आहोत. आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकरी, तरुण आणि सर्वसामान्य माणूस प्रचंड प्रमाणामध्ये सक्षम झालेला आपल्याला फरक लगेचच्या लगेच, म्हणजे जसं उन्हाळ्यातून पावसाळा सुरू झाला जसं एक सुखद आल्हाददायक वारं सुरू होतं, दमट हवामान त्या ठिकाणी निघून जातं, तशा प्रकारची वाऱ्याची झुळूक येत्या 23 मेला निकालाच्या नंतर 10 दिवसामध्येच समाजाला, माणसाला, मतदाराला त्या ठिकाणी दिसेल. आणि मला खात्री आहे सुप्रियाताईंची तिसऱ्यांदा खासदार आणि प्रचंड बहुमताने खासदार म्हणून निवड झाल्यामुळे निश्चितपणे मतदार म्हणेल की आम्ही योग्य उमेदवार त्या ठिकाणी निवडला. आमचा खासदार, बारामतीचा खासदार हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये सर्वोत्तम खासदार आहे. संसद रत्न जरी सुप्रियाताईंना संसदेने दिला असला तरी खऱ्या अर्थाने लोकसंसद रत्न त्या ठिकाणी सुप्रियाताईंना देतील अशा प्रकारचं काम सुप्रियाताईंचं इथून पुढच्या काळात होईल. आणि मला नाही वाटत आजची निवडणूक झाल्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये कधीही परत सुप्रियाताईंच्या बाबतीमध्ये कोणी या निवडणुकीचं राजकारण बारामती लोकसभेचं करायचा प्रयत्न करेल.
धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला एक सेकंड.